आणि आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संपूर्ण देशाचं लक्ष असलेली बातमी, दहशतवाद्यांच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आसिफ शेख आणि आदिलच्या घरावरती आता या दरम्यान कारवाई झालेली आहे. उद्ध्वस्त त्यांचं घर करण्यात आलेलं आहे. आसिफ शेख आणि आदिल यांचं घर उद्ध्वस्त झालंय. भारतानं ही मोठी कारवाई केली आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संपूर्ण देशाचं लक्ष खरं तर या बातमीकडे होतं आणि आता भारतानं मोठं पाऊल उचललेलं आहे. दहशतवाद्यांच्या विरोधात ही कारवाई करण्यात आलेली आहे. आसिफ शेखचं घर आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय भारतानं ही कारवाई केली असल्याचं हे घर पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. हे घर आता पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. संपूर्ण मातीचे ढीग या ठिकाणी पडलेले आहेत. आसिफ शेखचं हे घर होतं जे आता उद्ध्वस्त करण्यात आलं असल्याचं कळत आहे. साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला म्हणावी लागणार आहे. दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. पाकिस्तानच्या विरोधात देखील मोठे आणि महत्त्वाचे निर्णय भारत सरकारनं घेतले आणि त्यानंतर आता या दहशतवाद्यांच्या विरोधात ही कारवाई झालेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं, आसिफ शेख आणि आदिल या दोघांचंही घर आता पूर्णतः उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.